नमस्कार मंडळी, Kokani Malvani Sugran या यूट्यूब चॅनल तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आम्ही आता सुक्या मच्छीच्या मार्केटला चाललो, आमच्याकडून जवळच आहे एक दोन एक किलोमीटर. तर बघूया, आता जरा पाऊस पण पडलो. ओल्या मच्छीचा मार्केट भरता त्याच्यापासून जवळच आहे थैना बाजू. शक्यतो बरीच लोक पावसापूर्वी सुकी मच्छी घेऊन ठेवतात, स्टॉक करून ठेवतात. पण आता आम्ही मे महिन्यात पूर्ण मे महिना आम्ही गावी होतो, त्याच्यामुळे आता आमका जरा जाऊक मिळाला नव्हता या मार्केटला. त्याच्यामुळे सुकी मच्छी हकडे काय घेऊक भेटली नाही. गावावरून जी सुकी मच्छी आणला ती तुमका माहीतच हा. आणि हकडे एक असं रविवारचंच मार्केट ह्यो भरता सुक्या मच्छीचो. तर आम्ही पोचू आता लवकरच. आम्ही तशी काय जास्त मच्छी घेणार नाही, पण म्हणजे तुमका दाखवसाठीच आम्ही चाललो ह्यो मार्केट. आणि बघूया बायलेचो मूड झालो तर जरा घेतल्यान तर घेतल्यान काहीतरी. आणि आता त्याच्याबरोबर हय ओली मच्छी भेटली तर आजच्या पुरती जरा घेणार आणि घराकडे येणार. तर बघूया मार्केटला गेल्यावर भेटूया. मंडळी आता आम्ही पोचतोय मार्केटमध्ये. सुके बोंबील हे काय माकलं आहेत का?
हा माकले.
छोटी माकलं. आणि एक
मावशी बोंबील कसे? सर्व आठशे रुपये.
मावशी कसे बोंबील?
सर्वांचे आठशे.
सर्व आठशे. शेकडावर असतं ना काहीतरी
हा शेकडा नाही, सर्व पूर्णाचे.
हे पूर्ण. हे काय लांबडं?
ते पण बोंबीलच आहे.
हे पण बोंबील आहेत का?
हा मोठे बोंबील.
ते किती रुपयाला?
ते सात सातशेला सर्व.
सातशेला सर्व. हे छोटे म्हणजे साईज प्रमाणे आहेत का वेगवेगळे? सगळे बोंबील आहेत. आणि माकलं कशी?
माकले ते तीनशे रुपये.
सगळी तीनशे रुपये. छोटे बोंबील. आणि व्हायता काय पुढे काय बळे काय ते?
बळे. हम्म झाले का?
बळे कसे दिले?
ते पाचशे रुपये.
सगळे पाचशे. हे बघा वाटा असा लावलाय, सर्व पाचशे रुपये. हे माकलं तीनशे रुपये, साईज छोटी आहे. आणि बोंबील असे वेगवेगळ्या साईजचे लावलेले आहेत. तर ते आठशे रुपये, कुठले सातशे रुपये, कुठले पाचशे रुपये, बरोबर ना? हे पण बोंबील समुद्रावर सुकवलेले. क किती रुपये ते?
ते पाचशे.
हे सगळे पाचशे रुपये. चला मंडळी आता पुढे बघूया. पुढे अकडे पण काकूकडे बळे आहेत ना? हे बळे वाकी, तुम्ही काय वाकी बोलता? आणि आज जावला सुका जावला. ते आमचे उत्तन साईडचे सर्व मच्छीवाले आहेत. तर त्याला ते वाकते ना, वाकत्या, तर ते लोक याला बळ्यांना वाकत्या बोलतात.
हा. मावशीने जवला ठेवला आता. मावशी, उत्तनवरून किती वाजता येता तुम्ही सकाळी?
सकाळी कोणी तीन वाजता येते, कोणी चार वाजता येते.
कोण तीन वाजल्यापासून सगळं चालू असतं.
हा हो.
भरपूर मेहनत आहे.
मग आता पाऊस पडला तर आम्ही तिथे बांधून ठेवलं.
आता पाऊस पडला तर मग थोडा. अच्छा, पाऊस पडला.
नाही ते आम्हाला तुम्हाला बघायला मासली देते मिळली आता.
बरोबर बरोबर, आमचं नशीब आहे.
मा पाऊस नसता ते मग.
बरोबर बरोबर, चालेल, धन्यवाद. हे बघा, इकडे पण सुके बोंबील आहेत. बोंबील एकदम अं, बोंबील आणि जवला याचा स्टॉक काय कमी नाही. आणि तो जो बारीक मासा दिसतोय तो सुकाटमध्ये दांडी दांडी मासा बोलला जातो, तो सुकाट आहे ते. हे पण बोंबील आहेत छोटे. हा जवला आहे. आहे हा?
नाही, तसंच तसंच आहे.
एकच आहे ना? हा, हे दोन वाटे आहेत जवल्याचे. कसा वाटा? पाचशे रुपये.
सातशे रुपये.
मंडळी, पाचशे रुपये वाटा असला तरी ते बार्गेनिंग केला जातो, तर तुम्ही अं, थोडे कमी करून मागू शकता, ते बिन देणार तुम्हाला ते. आपले गाववाले चांगले आहेत ते उत्तन साईडचे सर्व. मंडळी, ती बघा मांडलेली सुकी मांदेली आहे.
दोनशे असणार.
मांदेलीचा वाटा कसा मावशी? मांदेलीचा वाटा
दोनशे. मानल्याचा वाटा शंभर रुपये.
शंभर रुपये. अरे वा, चांगला आहे.
मुंडे नुडला घेतला. दीडशे रुपये.
हे दीडशे रुपये.
हे पाचशे रुपये.
काय बोलते?
हे आमच्या घरचे बोंबले स्वतःचे.
घरचे स्वतःचे बोंबील ना, पण समुद्रातलेच आहेत ना.
समुद्रातले, सात समुद्रातले.
हा, चालत चालत येतो, जाऊन येतो.
या हे भाऊ.
हा, घेऊया घेऊया. काय बोंबील?
इचुकला इचुकला पाठवा पक्की बोंबी.
हा, सर्व प्रकारचे सुके मासे आहेत मावशीकडे.
घे.
ही मांदेली आहे, बळे आहेत, बरोबर, छोटे छोटे बोंबील आहेत, मोठी साईज पण आहे पुढे.
सगळ्याच. दीडशे घे, दीडशे. अडीचशे केले त्याचे.
बोंबील आणि जवल्याने मार्केट कसं भरलेलं आहे बघा. पर्टिक्युलर सुकी मच्छीचंच मार्केट आहे, मी तुम्हाला बोललो. घेतो घेतो येतो, जाऊन येतो
ते बघ तुझे.
येतो जाऊन येतो, नाहीतर डायरेक्ट उत्तनला येणार मी. काय तुमची मागणी काय सांगा ना.
आमची मागणी काय, आमच्या मच्छीमाराला आमचा नाही हेच पाहिजे, धंदा आमचा हाच आहे.
धंदा हाच ना, पा- पारंपरिक धंदा.
हा, या कष्ट खूप करायला लागतात, या धंद्याशिवाय आमचं पोट पाणी भरत ना.
बरोबर बरोबर बरोबर, मेहनत खूप आहे. तीन वाजल्या दोन वाजल्यापासून तुम्हाला.
मेहनत खूप. एक वाजल्यापासून या उठायचं होते, दोन वाजता इकडे यायचं होते.
बरोबर. मंडळी, असा मच्छी विकणाऱ्यांना यांना त्रास आहे बघा तुम्ही. त्यांची अं, कळकळीची विनंती आहे की अं,
आमचे कोणी लोकांवर थोडी पडता या करा.
हा, कोळ्या लोकांकडे जरा लक्ष द्या.
या बाबतीत
बडे बारीक सुकट काय ते दांडी, दांडी मासा मंडळी. हे माकला बघा मोठा वाटा ठेवलाय. असा सर्व सुक्या मच्छीचं मार्केट भरतो, पाहू शकता तुम्ही. आज तरी पण थोडी गर्दी आणि मार्केट थोडं कमीच भरलाय पावसा कारणामुळे. पाऊस लागला होता पहाटे पहाटे, तर त्यांना थोडं यायला उशीर झाला की आल्यानंतर त्यांना थोडं माल बांधून ठेवावा लागला. पाऊस गेल्यानंतर त्यांनी हा बाजार मांडलाय. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता.
ठीक आहे मासली
मासळी घेणार, मासळी जा घ्यायला आलोय. मासळी दाखवली तर बघून घेणार ना, पुन्हा
आता वर्षी किशाला वर्षी किशा
सगळा दाखवणार. आता पावसामुळे किती त्रास झाला तुम्हाला ते दाखवतोय.
काय करायचं, एक वाजताची रात्रीच्या आल्या मग
हा एक वाजतो ना, एक वाजता चालू करता तुम्ही.
मग मोदीला पाठवा, मोदीला.
मंडळी खूप त्रास सहन करावा लागतो त्यांना, खूप मेहनत आहे, सर्वच जण सांगताय. तर पाहू शकता तुम्ही, हे सोपं काम नाही आहे. प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामध्ये मेहनत असतेच.
बोला तुम्ही, बोला घेता बोल बोल दोनशे रुपये दीडशेला देणार आवारी आहे.
माकला, बळे, बोंबील, मांदेली. हा बघू शकता बारीक जवला एक एकदम बारीक जवला हा. मंडळी इकडे पाहू शकता तुम्ही. आणि ते छोटी कोलंबी सुकवलेली. आणि हे बांगडे, खारातले बांगडे, मिठातले ना. मस्त मस्त बघा तुम्ही, पुढे पुढे तुम्हाला सर्व सुकी मच्छी दिसेल. कशी टोपली पूर्ण मंडळी चार हजार सांगताय मावशी, पण ते बार्गेनिंग करणार. तुम्ही आलात तर तुम्हाला ते कमी करून पण देईल.
चांगलं आहे ना, कमी करणार ना आम्ही.
कमी करणार, कमी करणार, घ्या घ्या.
कमी करणार.
ताई कुठून आला तुम्ही?
अर्नाळावरून.
बापरे, अर्नाळावरून आले, विरारच्या तिकडे त्या साईडला. मावशी अर्नाळा आला तुम्ही?
अर्नाळावरून आलो.
अरे इकडे जवला आहे आणि टोपलीवरून बोंबील ठेवलेले आहेत. सुरमई बघा जरा मावशी, उचला ते बांगड्याचं. हा ही बघा मंडळी बघू शकता सुरमई सुकवलेली. मावशी कशी दिली सुरमई? पाचशे रुपये.
हे काय मावशी, हा कुठला मासा? सुकट. पण कुठला दा? शेवली. हा शेवली मासा आहे सुकवलेला, शंभरला वाटा आहे तो. हे बांगडे आहेत. सोडे मंडळी, सोडे पण बघू शकता. आता पहिल्यांदाच सोडे दिसले आहेत मार्केटमध्ये. कसे दिले मावशी सोडे? हा बाराशेला वाटा. अच्छा अच्छा. तर तुम्ही इथे भाईंदर वेस्ट हे मा मच्छी मार्केट, तुम्ही इथे येऊ शकता. हे बघा मंडळी, हे कासार वडवलीवरून आले, ठाण्यावरून, घोडबंदर रोडच्याकडून.
खास मच्छीसाठी आलो.
अच्छा, मग थोडं पाऊस पडल्यामुळे मंडळी त्यांना ट्रॅफिक लागलं होतं.
म्हणजे सकाळची मच्छी चांगली मिळते.
त्यांच्याबरोबर मुलगा आहे, ते कासार वडवलीवरून आले आहेत खास मच्छी, सुकी मच्छी घेण्यासाठी. आणि ओल्या मच्छीच्या हिशोबाने आले होते ते भाईंदर वेस्टला, पण त्यांना ट्रॅफिक लागलं, त्याच्यामुळे उशीर झालाय. बघा, कासार वडवलीवरून आलेल्या ताईंनी ताईंनी बळे घेतले, पाचशे सांगितले होते, मावशीने तीनशे रुपयाला दिले. ताई कुठून आपण उत्तन ना?
नाही, वसईवरून.
हा
वसई वसई
वसई वसई. धन्यवाद धन्यवाद. ते पण सोडे आहेत, सोडे आता दिसायला लागले. एक दोन तीन. हा मावशी, हा काय बोलता मावशी?
सोडे म्हणजे वहिनीसारखी चिकणे आहेत असं सारखे.
सोडे तुमच्या वहिनीसारखे चिकने आहेत. ही तुमची वहिनी
भाऊ सांगितलं मग वहिनीने कसं
मालवणी सुगरण, मालवणी सुगरण चॅनल आहे, तिथं जावा आणि व्हिडिओ बघा तुम्ही.
हे घ्या.
हा सगळे रेसिपीचे व्हिडिओज आहेत. कुठून आले तुम्ही?
हे आमचे ना, आम्ही अर्नाळा किल्ल्यातले. या एक दिवशी.
तुम्ही अर्नाळ्यामधून आले तुम्ही पण? अरे वा, लांबून आले मंडळी.
हे बघ अर्नाळ्याचे सगळे आणि हे लोक ही वसायची आणि हे
बघा हे सगळे अर्नाळे, हे वसई आहेत आणि तिकडे पण मावशी ती अर्नाळा आहे. आणि
ती भान ती आहे ना इकडली पातळवाली, ती आमच्या गावातली आहे, किल्ल्यातली, अर्नाळा किल्ल्यातली ती.
अच्छा अच्छा, चालेल चालेल, धन्यवाद.
हा, तुम्ही या एक दिवशी आमच्याकडे.
आम्ही अर्नाळ्याला ते रिसॉर्टला वगैरे फिरायलाच जातात. तुमच्याकडे कधीतरी येतो एकदा जेवायला.
तुमच्या इकडे आमच्या किल्ल्यात आहे, किल्ल्यात. आता काय अर्नाळा किल्ल्यात जिट्टी झाल्या, टेन्शन नाही मिळत.
किल्ल्यावर, अर्नाळा किल्ल्यावर ना? अर्नाळा किल्ल्यावर येतो येतो नक्की येतो.
नक्की या, कधी आले ना.
नाव काय तुमचं?
माझं नाव उज्ज्वला प्रभाकर धनू. कुठे राहतं सांगायचं बस. मच्छी विकायला जातं सांग, भाईंदरला सांगायचं.
अच्छा अच्छा, ओके ओके, येतो येतो नक्की येतो.
या एक दिवशी खूप लोक जातात फिरायला. दीपवालीलाच या, जेवायलाच या.
जेवायलाच येतो. पंचपक्वान्न करून ठेवा.
चालेल.
हा, सुर सुरमई मला आवडते.
मच्छी हा, सुरमई करू. सुरमईलाच कशाला घाबरतात? पंचपक्वानाची ऐपत नाही मिळत, पण जेवण तर खायला येईल ना.
नाही नाही नाही, बस चाय दिली तरी बस झाली.
बरोबर की नाही?
काळी चहा, फुटीची चहा आम्ही बोलतो, कोरी दुधाशिवाय, ती चहा दिली तरी भरपूर झालं.
या एक दिवशी हा.
हा येतो येतो नक्की येतो. चला धन्यवाद हा तुमचे.
कसलं धन्यवाद या.
चला ताई.
पाहू शकता तुम्ही, लांब लांब पर्यंत सुक्या मच्छीचं मार्केट भरलेलं आहे. इकडे पण आहे मंडळी, त्या रोडच्या त्या साईडला पलीकडे पण बसलेले असतात मच्छीवाले. दुसऱ्या बाजूला पण बसलेले आहेत.
या जाऊल्या काय पाहिजे? दांडी आहे, शंभर शंभरचा वाट.
जाऊला दांडी सुकट
हे बारीक आहे, या जा- जाडी आहे.
कसा वाटा?
शंभरचा.
पिशवी भरून आहे पूर्ण. काय तो बोंबील आहे, बारीक बोंबील आहे, पूर्ण पिशवी भरून साईजवाला बोंबील आहे. हा मोठा आहे थोडा. जाऊला कसा वाटा?
जाऊला घे. शंभरचा वाटा लागलाय, दीडशेला दोन वाटे देत आहे.
शंभर, दीडशेला दोन,
दीडशेला दोन दीडशेला दोन देते घे.
शंभरला ए दीडशेला दोन
दीडशेला दोन देते घे पण.
घेणार का की नंतर घेते?
दांडी.
हे बळे मंडळी पाहू शकता तुम्ही, आज पाऊस जोरात पडल्यामुळे आज थोडं मार्केट इकडे तिकडे दिसतोय. आता या बाजूला पण खूप तुफान गर्दी असते. तुम्ही मावशी सांगू शकते. मावशी, आज पावसामुळे प्रॉब्लेम झाला ना?
सव्वा साडेपाच एक पावशे.
अच्छा, त्याच्यामुळे थोडी तारांबळ उडाली.
हा हा.
मग माल सर्व बांधून ठेवला होता तुम्ही,
बा असाच होता बोऱ्यामध्ये, नंतर काढलं पाणी गेल्यावर.
पाणी गेल्यावर काढलात. बरोबर. खूप मेहनत आहे आणि त्रास पण होतो. बघा मंडळी, असे मच्छी विकणाऱ्यांची
बाजार पण नाही बनवत.
जे
बाजारला रुपये घेतात, तीस तीस रुपये. बाजार बनवा.
मच्छी मच्छीवाल्यांची बोट बुडाली तरी काय भेटत नाही, शेतीवाल्यांना सर्व भेटते.
मच्छीवाल्यांना बरोबर. अच्छा, म्हणजे मच्छीवाले जे
मग मच्छी मच्छी किती बी मेहनत करून काय आम्हाला भाव पण नाही भेटत सारखा.
नाही नाही बरोबर आहे. हा मोठा प्रश्न आहे, सरकारपर्यंत पोहोचवला पाहिजे.
आणि ते दोन वाजे अकरा वाजे बारा वाजेपर्यंत तिथे यायचं आणि दुपारी संध्याकाळी सात वाजता वाजेपर्यंत इथून जायचं. मग काय मच्छी भेटते?
हा, मग मग तुम्ही मा मागणी करू शकता ना, तुम्ही मागणी करायची सर्वांनी मिळून.
रात्री दोन दहा वीस रुपयासाठी आम्ही इकडे येतो तरी आम्हाला ते पण नाही भेटत.
हा, दहा वीस रुपयासाठी बरोबर. तुम्हाला छोट्या थोड्याशा मार्जिनसाठी तुम्हाला मेहनत खूप आहे दहा वीस रुपयासाठी. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बोटीवर जे मच्छी मारायला जातात त्यांच्यापासून विकणाऱ्यांपर्यंत सगळ्यांना मेहनत आणि त्रास आहे, खूप आहे लोक.
त्रास खूप आहे. सर्व सर्वाचे पैसे द्यायला लागतात. सर्व थोडी थोडी मच्छी करून आम्ही दुसऱ्यांचे टेम्पो भाडं सर्व करून हे देतो तरी नाही मच्छी आमची.
बरोबर बरोबर, सर्व येतं त्याच्यामध्ये.
जरा असतं तरी दोनशे रुपये भाडं.
भाड्याशिवाय कुठे काय होत नाही ना आता, पैशाशिवाय काय चालतच नाही.
मग
पैसा नाही.
शंभर द्याव, पन्नास द्या, आमचा काय फायदा आहे? पण आमची मेहनत नाही निघत.
चालेल चालेल, देवावर विश्वास ठेवूया आपण, सगळ्यांचा चांगलं होईल.
तुम्ही मग आमच्यासाठी मागा.
चला. ए मावशीकडे काय बघ, मावशीकडे सुके बोंबील आहेत आणि हा जवला आहे. तर मंडळी अशा प्रकारे हा भाईंदर वेस्टला आमच्या सुक्या मच्छीचा बाजार भरला जातो दर रविवारी. जसा मी ओल्या मच्छीचा मार्केटचा व्हिडिओ तुम्हाला शेअर केला होता तसाच हा सुक्या मच्छीचा मार्केटचा हा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येतोय. तुम्ही पाहू शकता त्यांची खूप मेहनत असते याच्या मागे.
हो दादा,
मावशी कसे बोंबील दिले?
बोंबील घ्या आठशे रुपये.
आठशे रुपये. हा कमी करणार ना? कुठून आला तुम्ही?
आम्ही उत्तनवरून आले आहो. बारा
तुम्ही उत्तनचे, वा वा, जवळचे एक भेटलात तुम्ही. मग किती वाजता तिकडून?
बारा वाजता रातच्या बारा वाजता येत आहो.
रात्री बारा वाजल्यापासून चालू सर्व. मग आज पाऊस पडला होता सकाळी जोरात, पावसामुळे काय प्रॉब्लेम झाला?
जाम पाऊस.
पाऊस पडला म्हणून आम्हाला
काय बोलते मावशी?
टाइम पाऊस पडला म्हणून आम्हाला एवढे टाइम लागला.
हा एवढा टाइम लागला, माल बांधून ठेवला होता ना, ऐकलं मी.
हो.
पोटासाठी मेहनत करायला लागते आपल्याला.
पोटासाठी मेहनत करायला लागते ना.
मग एवढा गावराच आहे त्याच्यात ते आपलं बरे
बरोबर, एवढंच आहे तरी पण त्याच्यासाठी खूप मेहनत करायला लागते. पोट एवढंच आहे, पोटाला किती लागते?
मेहनत करायला लागते. मग मग औरा लागते, पण ते त्याच्यासाठी मेहनत करायची होते.
किती लागते?
निमरामध्ये बसत होते, निमरामध्ये मासली वावायचे होते
बरोबर बरोबर. हा देव देतो काही लोकांना, सर्व देतो आणि गरीबाला देत नाही.
सर्व.
चालायचं, चला आपण आयुष्य हसत हसत घालवायचं,
काय आपण मासली आपण मेहनत करावं तर ते आपल्याला खवायला मिळेल. मेहनत मग मेहनत नाही केली तर आपल्याला कसं खवायला भेटेल?
आनंदाने आयुष्य घालवायचं आपण हसत हसत. चला भेटूया पुन्हा उत्तनला भेटूया आता.
हा चालेल.
हा वेलंकनीला राहता तुम्ही?
नीला रेतो.
मग येत असतो मी लेफ्टला, सगळीकडे येतो मी. आता काय हिचं यूट्यूब चॅनल चालू झालं त्याच्यामुळे येत येत जाणार पुन्हा मी. आता हे व्हिडिओ जरा बनवणार आहे, तर भेटतो मग वेलंकनीला येऊन. हा समुद्र पट्ट्यावर मस्त. चला बाय, thank you, धन्यवाद तुमचे. मंडळी आता बायली आम्ही जिथे पहिल्या मावशीकडून सुरुवात केली होती तिकडे आली आहे. थोडं तिने हे काय घेतलं तुम्ही बाय?
दांडी.
हे आता दांडी सुकट तिने घेतलं आहे थोडंसं. ती आमच्या घरी काय मी काय जास्त खात नाही, ती आणि माझी मोठी मुलगी देवश्री खाईल, त्याप्रमाणे थोडीशी तिने ते घेतली आहे सुकी मच्छी. आणि आता बोंबील पण घेते आहे, गावावरून घेऊन आली आहे, तरी पण तिची इच्छा अजून अजून इच्छा तिची आहे तर ते अजून बोंबील पण घेते, बघू शकता. चला मंडळी, आता ह्यो व्हिडिओ हयच संपवता. ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो जरूर कमेंट्स करून कळवा आणि ह्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या कोकणी मालवणी सुगरण ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.